समाजसेवा हे एक व्रत आहे असं मानून जैन व इतर समाजाची मनोभावे सेवा केल्याबद्दल मुंबई येथे नुकतंच संजय घोडावत यांचा आचार्य श्री दर्शनसागरसूरीश्वरजी पुरस्कारानं गौरव करण्यात आला. हा पुरस्कार मुख्यमंत्र्यांच्या सुविद्य पत्नी अमृता फडणवीस, महिला व बालकल्याण विकास मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. श्री अविघ्न इस्टेट, श्री मुनी सुव्रत स्वामी श्वे मु पू जैन संघ व चातुर्मास व्यवस्था कमिटी यांच्याद्वारे या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. संजय घोडावत यांनी कोल्हापूर आणि परिसरात राहून स्थानिक ते आंतरराष्ट्रीय पातळीवर आपल्या कार्याचा ठसा उमटवलाय. मिठापासून ते विमानापर्यंत विविध क्षेत्रात उद्योगाची उभारणी केली. तसेच संजय घोडावत शिक्षण संकुलाची स्थापना केली. यामध्ये संजय घोडावत विद्यापीठ, इंटरनॅशनल स्कूल, पॉलिटेक्निक, IIT व मेडिकल अकॅडमी सुरू केली आहे. येथे 21,000 विद्यार्थी शिक्षण घेतात. उद्योग व शिक्षण क्षेत्रातून 10,000 रोजगार निर्मिती झाली आहे. तसेच 3,000 स्टार लोकल मार्ट उभारण्यात येणार आहेत. यामधून 25,000 लोकांना रोजगार मिळणार आहे. सोशल फाउंडेशनद्वारे सामाजिक कार्यात घोडावत ग्रुप नेहमी अग्रेसर राहिला आहे, ज्यामध्ये दिव्यांगांसाठी शाळा, पूरग्रस्त अनाथालय, दुष्काळग्रस्त शेतकरी, वृद्धाश्रम, शहीद जवानांचं कुटुंब, आरोग्य केंद्र, सेवाभावी संस्था, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू यांना मदतीचा हात पुढे करून सामाजिक भान जपलंय. आचार्य श्री तुळसी ब्लड बँकेची स्थापना करून अनेक रुग्णांना रक्तदानातून जीवनदान दिलंय. ग्रामीण भागातील मुलींसाठी फाउंडेशनद्वारे कन्या महाविद्यालयाची स्थापना केली. सामाजिक कार्याबरोबरच शाश्वत विकासासाठी 3 लाखांच्या वर फाउंडेशनच्या वतीनं वृक्षारोपण करण्यात आलंय. वायनाड जिल्ह्यातील विनाशकारी भूस्खलनग्रस्तांना फाउंडेशनच्या वतीनं 11 लाखाची मदतही करण्यात आली आहे. संजय घोडावत यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. Marathi S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.